बोले आप प्रोग्राम देते तो आपको कुछ ऐसे बोले. रात को अगर मिलेगा तो मशीन और जो डिपर मिलेगा तो एक इंच मशीन मिलेगा तो फिर भी ठीक है. मशीन मिलेगा ना तो गाड़ी नीचे जाने के लिए बना दूंगा अच्छा से ठीक से. अच्छा ठीक है, ठीक है, हाँ ठीक है, ओके.
हे असं काम असतंय बघा, इकडं तिकडं बघत इकडं तिकडं फिरत जरासुद्धा हे नाही, <laughs> फोनवर नुसतं बोलायचं नाही. मित्रांनो, कृष्णा तारबोणे सरांचं घर आहे. आपण फिरून जरा बघूया घरात काय काय आहे, कसं कसं इथली रचना आहे. जय बाबा. आणि मित्रांनो, कृष्णा तारबोणे साहेबांना कामते सरांना एक गिफ्ट दिले.
पाणी नाही, चहा.
ते गिफ्ट आपण इथं असेल कुठेतरी बघूया. हां, इथं आहे ते. हे एक फोटो दिला आहे, कृष्णा तारबोणे असं नाव आहे आणि त्यांचे वैशिष्ट्य इथं सगळे लिहिलेले आहेत. पण त्यासमोर त्यांनी महादेवाचे एक स्टॅच्यू ठेवलेला आहे, त्यामुळे ते काय आपल्याला वाचता येत नाही आता. हे त्यांचं ऑफिस आहे. ऑफिसमध्ये असे पुस्तकांचा संग्रह आहे बघा. सन्मानपत्र, जी शिल्ड वगैरे दिलेली आहेत ती अशी लावलेली आहे तिथं. आणि महत्त्वाचं म्हणजे मामांचा विजय ग्रंथसुद्धा त्याने इथं लावलेला आहे. असं हे ऑफिस. ऑफिसमधनं बाहेर पडल्या पडल्या लगेच इथं हॉल आहे. हॉलमध्ये अशी बैठक व्यवस्था आहे. इकडं समोर TV, हे प्रवेशद्वार आहे. हा दरवाजा बघा. आणि इकडं आतमध्ये किचन आहे. किचनमध्ये एंट्री करूया आपण न सांगता. कृष्णा तारबोणे सरांनी काय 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 घेऊन आणलेत, पाणी घेऊन आणलेत बहुतेक.
तुम्ही माझ्या मागणं मागणं या या पाणी पिऊ आधी.
<laughs>
म्हणजे पहिले रात शूटिंग करा जावा, खाली बोलता जावा.
पाणी पिवा. इथला एक इथली भाषा बघितला का, पाणी पिवा भाषा बघा कशी आहे.
पिवा पिवा.
आणि तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी आणलेलं आहे एक.
एक तुमच्यासाठी आहे ते का अजून देऊ काय?
बर बस बस घ्या साहेब.
तुम्ही घ्या घ्या ना, घ्या असू द्या.
आणि घ्या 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 घ्या.
तुम्हाला तांब्या.
मला तांब्या.
शिवमचा कसा बसलाय बघा. काल सहलीला जाऊन आलाय आणि आज इकडची सहल सुरू आहे त्याची.
सगळं कुठं होती सर त्याची?
कोल्हापूर एरिया पूर्ण ना. मित्रांनो, हा जो भाग आहे तो राधानगरी आणि गगनबावडा तालुक्याची बाँड्री आहे. आणि हे खरोखर एक मागासलेला भाग म्हणायपाहिजे, कारण इथं सुविधा पूर्वी नव्हत्या. मित्रांनो, राधानगरी भाग हा फार रुरल आहे. इथली लोक पायी जात होते ह्याला बाजारला. तर हे आपण इथं एक ग्रामस्थ आहे, त्यांना विचारूया. नाव सांगा की पहिल्यांदा.
बाळू पांडू गुरव, राहणार राई, तालुका राधानगरी.
जय बाळूमामा. जय बाळुमामा. पूर्वी तुम्ही बाजारला कुठं जात होता सांगा.
बाजारला कुठं जात होता?
बाजारला तारळ्याला.
तारळ्याला. आणि कसं जात होता?
तारळ्याला दुर्ग मांजरून चालत चालत जायचं.
चालत जायचा इथनं? वाहनं नव्हती?
वाहनं तेव्हा तर नव्हती. आणि त्या मधनं रस्ता असा नव्हता नव्हता, अशी पायवाट होती.
आणि रस्ता पण आत्ता केलाय तसा नव्हता बहुतेक रस्ता. पायवाट होती. बर.
डोंगरातनं पायवाटून जायचं, भाकरी बांधून जायचं.
बर.
मग त्या भाकरी बांधून आम्ही तिथं टॉका म्हणून आहे पाण्याचं, त्या तिथं दुर्गमाधवच्या खाली तिथं बसून खायची संध्याकाळी.
हां हां हां. इथनं जायला किती तास लागायचा?
ते 3.5 तास.
3.5 तास.
होय, चालत चालत बाजार यायचं चालत.
3.5 तास चालत बाजारला जायचं आणि यायचं पण 3.5 तास.
8:30 वाजून आम्ही आमच्या घरात यायचं.
मोजा घेऊन ये.
म्हणजे एक दिवस बाजारासाठीच.
एक दिवस बाजारासाठी
मग आणलेला बाजार आठवड्यावर पुरायचा काय?
आठवड्याभर पुरवायचा.
मग इथं त्यावेळी किराणा दुकान नव्हती?
अजिबात काय नव्हतं, अजिबात नव्हते.
किराणा दुकान नव्हती इथं? हां, मग बाजारातनं फक्त भाजीपाला आणायचा का कडधान्य वगैरे सगळंच आणायचं?
नाही नाही, भाजीपाला आणायचा, कडधान्य आणायचं. हां,
पर ते टाका रे.
एकदम आठवड्याभरचं एकदमच आणायचं का?
कडधान्य बाजार आणायचा.
हे साधारण किती वर्षापूर्वीचं सांगता तुम्ही?
जवळजवळ मी सांगतो की 20 वर्ष आहे मागचं.
म्हणजे आता सध्याचंच आहे म्हणा की 20 वर्षाच्या मागचं म्हणजे
हां, सर.
ए माझं पिशव्या हे काढले
लई लांबचं पण नाही.
हो हो होय.
20 वर्षाच्या मागचं म्हणजे अगदी जवळच आहे. म्हणजे एवढं आत्ता हे आत्ता कुठे इकडे ST आणि सगळ्या हे सुरू झालं.
आता ST किंवा मोटरसायकल झाली. ST नाहीच होतात इकडे कोल्हापूर मागे तेवढीच आहे.
हां, ताळ्यामार्गे बसच नाही आता.
तारळ्या मार्गे ST नाही. आमचा सगळी वाहतूक तारळ्याला असते या, त्याच्यामुळं तिकडे काही ST नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
मग आता आम्ही कोल्हापूर मागे तेवढंच ST आहे ना, तर आता कुठं तरी आपली पराठाने चालत
म्हणजे 3.5 तास तुम्ही चालत बाजारला जाणार, बाजार करणार, परत 3.5 तास चालत येणार.
3.5 तासांना काय खाल्लेला भाकरी बांधून जायचं.
हां,
तिथं भजी घ्यायची, भाकरी इथं येऊन खायची.
बरोबर बरोबर. चला सर, चला की जाऊ लगेच.
चाय घेऊ.
मित्रांनो, हार्मोनियमची व्यवस्था झालेली आहे. हार्मोनियम घेऊन जाऊया इथनं. हार्मोनियम लय बरे मिळाले तुम्हाला.
हा चांगला आहे की नाही ते?
हार्मोनियम लय बरे मिळाले. होय, लय बरे आहे.
त्याचं हे आहे की नाही आपलं सूर ते जर्मन आहे म्हणला तो.
खरंच खरंच चांगलं सूर जर्मन नाही, मी बघितलं त्याचं हे आहे कुठलं बरं ते पॅलेटना का काहीतरी सूर आहे. पॅलेटना नव्ह, दुसरं आहे ह्याचं
काय तरी मला चांगला आहे म्हणला तो.
ते काय
तो देणार की नाही चांगला आहे म्हणून.
चांगलं आहे आणि आवाज मंजूळ आहे त्याचा हो. आणि ते मी तिथं जाऊन तुम्हाला फोन केला होता की तिथनं मला घ्यायचे होते असेच पेटीचे.
हा मग कडली चांगली
मोहनलाल, मोहनलाल स्वर असेल, मोहनलाल. कोणाचं नाव आहे बघा इथं, रामकृष्ण दत्तात्रय कोकाटे.
मग काय हम्म.
कुठलं आहे ते? पंढरपूर.
मोठ्या झालं ड्रायव्हर मागायला म्हणजे ड्रायव्हर नाही कोण.
चला, एवढं तुमचं शूटिंग झालं, उद्या शूटिंग होणार आहे तुमचं. चला तिकडे.
चला, कपडे बी घातलेले आहेत मी.
हां, कपडे लावले का? चला, घातले दिसायलाच ना कपडे घातले.
असू द्या.
ए सोम, चल.
कुठं पाहिजे नाही.
कुणा सर इकडे हो द्या सोम, ते बूट घाला तुम्ही.
हो.
मित्रांनो, यानंतर निघालो आम्ही गगनगडावर. मित्रांनो, परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा आश्रम गगनगड येथे गगनबावड्यापासून एक किलोमीटर अंतरावर गगनगडावर आहे. तर त्या ठिकाणी आम्ही भजनासाठी निघालो आहे. आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी भजनासाठी आम्ही दरवेळेला जात असतो. तर आजही आपण भजनाला तिथं निघत आहोत आणि ही सगळी मंडळी आपल्याबरोबर आहेत.
काय खाली आहे का बघा, नाही तर खाली काहीतरी आहे वाटतं.
आता आपल्याला तिथं 7पर्यंत पोहोचायचं आहे आणि तिथं जाऊन भजन करायचं आहे.
बसा बसा बसा.
मित्रांनो, ही संपूर्ण भजन सेवा जर आपल्याला पाहायची असेल तर आमचं आध्यात्मिक ज्ञान हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवर सगळे आमचे भजनं तुम्हाला ऐकायला आणि बघायला मिळतील. खरोखर हे चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही सगळी ही भजनं ऐकू शकता. जय बाळुमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय बाळुमामा.
सोनम, ते माईक लागते आपले चार माईक आहेत, कॉर्नर माईक चेक कर जरा.
ते बंद कर मग ह्याच्यावर.